त्र्यंबकेश्वर येथे महेश नवमी निमित्त भव्य शोभा यात्रा संपन्न श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर श्री बालाजी मंदिरात माहेश्वरी बांधव व महिला वर्गाच्या वतीने श्री महेश तथा शंकराचे मनोभावे पूजन करण्यात आले त्यानंतर शहरातून पालखी शोभायात्रा मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली सायंकाळी भव्य पालखी सोहळा व शोभायात्रा काढण्यात आली पाना फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान महेश यांची मूर्ती विराजमान करण्यात आली होती वर भक्तीगीत वाजवीत मिरवणूक काढण्यात आली विशेष म्हणजे माहेश्वरी युवा पिढी महिला वर्गाचा उत्साह आधी औरच होता चौका चौकात गर्भ नृत्य करण्यात आले फुगड्या खेळण्यात आला भगवान महेशाच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता महेश नवमीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवन कुमार भुतडा यांच्या हस्ते मुख्य पूजन करण्यात आले त्यानंतर सायंकाळी भव्य अशी सवाद्य शोभायात्रा काढण्यात आली यावेळी माहेश्वरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तर माहेश्वरी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती या पवित्र उत्साहात माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष पवन कुमार भुतडा, सुनील कचोलिया उपाध्यक्ष गणेश भुतडा कोशाध्यक्ष प्रितेश भुतडा महेश युवा मंचचे अध्यक्ष धनेश मुंदडा सचिव सचिव प्रेम सोनी तर माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ शीतलताई भुतडा सचिव हेमा मालपाणे उपाध्यक्ष शीतल सोनी कोशाध्यक्ष सुवर्णा मंत्री आदींनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश सारडा मालपाणी भुतडा सोनी मुंदडा उपाध्याय कासट चांडक कचोळे नागोरी लढा मंत्री बट्टड आदी समाज बांधव सहभागी होते ठिकठिकाणी महिला सुवासिनी पालखीचे औक्षण केले व्यवसाय बंद ठेवून माहेश्वरी समाज बांधव भगिनी उत्साहात सामील झाले होते चंद्रमा पंडित कबीर न्यूज नेटवर्क त्र्यंबकेश्वर